नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादा सुगाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. अवकाळी पावसाला सुरुवात झालेली आहे, ते पण दक्षिण भागातून म्हणजे कर्नाटक साईडून, आणि महाराष्ट्रात त्याचा चोवीस तासात पावसाचा जोर वाढून <clears throat> काही ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. सध्या परिस्थिती पाहायला गेलं तर विशाखापट्टणम, हैदराबाद, जालना, नागपूर ह्या पट्ट्यात म्हणजे महाराष्ट्राच्या आणि हैदराबाद बंगालच्या उपसागरापर्यंत एक कमी दाबाचे क्षेत्र तयार झालेलं आहे. उद्याही त्या विशाखापट्टणमपासून संपूर्ण मध्य महाराष्ट्रापर्यंत कमी दाबाचं क्षेत्र असणार आहे. त्याच्यामुळे बाष्पयुक्त वारे हे येत्या अठ्ठेचाळीस तासात किंवा चोवीस तासाच्या पुढे जास्त प्रभावित ठरणार आहेत. म महाराष्ट्र, कर्नाटक आणि महाराष्ट्राचा पश्चिम भागातून मुंबईपर्यंत बाष्पयुक्त वारे ते जाणार आहेत आणि विशाखापट्टणमपासून एक चक्रीवादळ स्थिती बनणार आहे आणि हळूहळू ती पुढे सरकेल. सध्या परिस्थिती पाहता पावसाचे ढग फक्त कर्नाटक भागातून जागोजागी दिसत आहेत आणि इकडे वेल्लोर, चेन्नई या साईडला पावसाचे ढग दिसतात. महाराष्ट्रामध्ये त्याचा अंश आहे, ढगाळ हवामान स्थिती आहे, पावसाची शक्यता म्हणजे सध्या दिसत नाही आहे, पण ढगाळ हवामान परिस्थिती सध्या आल झालेली आहे. मग येत्या चोवीस तासामध्ये त्याचा प्रभाव कसा असेल ते पाहूया. चोवीस तासामध्ये गोवा हा गोवा परिसरात आणि बेळगाव गोवा ह्या परिसरातून तसेच कर्नाटक भागातून मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे आणि कर्नाटक भागातून थोडासा जोरदार पावसाची शक्यता आहे आणि गोव्यापासून इकडे सिंधुदुर्ग परिसर वगैरे, कर्नाटक हे घाट परिसर, कोकणपट्टी आहे, तसेच सांगली, गोकाक, बागलकोट, विजापूर ह्या भागातून सुद्धा हलक्याशा पावसाची शक्यता उद्या दाखवत आहे. तेच तेच नव्हे तर इथे सोलापूर, अकलूज, बिदर, विजयपूर ह्या भागातून सुद्धा हलक्याशा पावसाची शक्यता दाखवत आहे. म्हणजे उद्याच्या भागात जोरदार पाऊस पाहायला गेलं तर कर्नाटकात आणि ते गोव्या साईडला पावसाचे जोर अधिक असणार आहे असं दिसून येत आहे. पालघर, नाशिक, मुंबई, अहमदनगर, पुणे, नाशिक ह्या छत्रपती संभाजीनगर ह्या भागात ढगाळ हवामान परिस्थिती होण्याची शक्यता उद्या वाटत आहे. म्हणजे उत्तरेकडे पावसा पाऊस जरी नसला तर ढगाळ हवामान स्थिती असा दक्षिणेकडे जशी आहे तशी उत्तरेकडे असणार आहे. पण जळगाव, अकोला, लोणार, पुसाड, अमरावती, नागपूर ह्या भागातून ढगाळ हवामान परिस्थितीने कोरडं वातावरण राहण्याची शक्यतासुद्धा दाखवत आहे. तिथून पुढे अठ्ठेचाळीस तास पाहायला गेलं तर सावंतवाडी म्हणजे सिंधुदुर्ग, गोवा परिसरात मध्यम स्वरूपाचा काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. कर्नाटकात दांडेली परिसरातून मध्यम मुसळधार पावसाची शक्यता वाटत आहे. म्हणजे कर्नाटकात जोर टिकून आहे.
रपकई, बन्नाटी, विजापूर, सांगली ह्या पट्ट्यातसुद्धा पावसाचा जोर हलका मध्यम स्वरूपाचा असण्याची शक्यता आहे. पाऊस पडायला की थोडा वेळ जरा वाऱ्यासुद्धा सुटण्याची शक्यता आहे. वादळ काय होणार नाही, पण वारं थोडासा सोडा तो सुटण्याची शक्यता आहे. इकडे सांगलीच्या उत्तर भागातून कराड, विटा, वडू, सातारा, चिपळूण, रत्नागिरीचा उत्तर भागातून हलक्याशा पावसाची शक्यता दाखवत आहे. मग एकंदरीत ह्या भागात पाऊस पुढे पुढे सरकणार आहे. गोरेगाव, पुणे, खोपोली, खेड, जि जेजुरी, बारामती आणि इकडे डाऊन ह्या भागात ढगाळ हवामान परिस्थिती होईल आणि हलकीचे चिटचिट होण्याची शक्यता आहे. पण इकडे इंदापूर, बार्शी, तुळजापूर, पेठ, लातूर, काईज, परळी, जामखेड हलक्याच्या ढगाळ हवामान परिस्थिती राहील. पावसाची काही शक्यता दिसून येत नाही. या दुसऱ्या मॉडेलनुसार पाहायला गेलं तर साधारणतः उद्या गोवा ते इकडे सा सांगली, कोल्हापूर तसेच इकडे कर्नाटकातला पूर्ण भागात पावसाळी वातावरण होणार आहे. हलक्याच्या पावसाची शक्यता आहे दिसून येत आहे. जास्त काय जोरदार पावसाची शक्यता नाही, पण अठ्ठेचाळीस तासात गोवा परिसर, सिंधुदुर्ग परिसर, रत्नागिरी परिसरातून जोरदार पावसाची शक्यता पण दाखवत आहे. तसेच सांगलीच्या भागातून सुद्धा काहीसा पाऊस पडेल असं दाखवत. म्हणजेच महाराष्ट्रात दक्षिण भागातून हलका मध्यम पावसाची शक्यता सर्वत्र बनत आहे. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा, का तर कष्टाने माझ्या शेतीतून वेळ काढून मी व्हिडिओ बनवत असतो. निदान लाईक तरी करा, का तर मला सपोर्ट तेवढाच मला उत्साह मिळेल. धन्यवाद.